नमस्कार. आता अर्जुनला साक्षी विरोधात मोठा पुरावा सापडलेला असतो. तो आता कोर्टात सुनावणीसाठी निघालेला असतो. त्याच्यासोबत सायली देखील असते. तो सायलीला म्हणतो, आज काही झालं ना तरी सायली साक्षीला ही मोठी शिक्षा होणारच, कारण माझ्याकडे पुरावाच तसा आहे. तर आता इकडे अर्जुनला हरवण्यासाठी, अर्जुनच्या नांग्या ठेचण्यासाठी महिपतने नवीन वकील हायर केलेला असतो. तो असतो ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आता दामिनी देशमुख ही कोर्टाबाहेर येते तेव्हा सर्वजण पत्रकार तिथे जातात आणि पत्रकार म्हणतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना हरवणार का? तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, मी दामिनी देशमुख ही दुसऱ्यांना हरवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी नेहमीच प्रयत्न करते आणि स्वतःला जिंकवतेच. तर आता महिपत हा मोठ्या माजात असतो. त्याला असं वाटतं की ॲडव्होकेट दामिनी देशमुख त्याला नक्की जिंकवून देणार आणि साक्षीला नक्कीच त्या निर्दोष सोडवणार. पण असं काही होणार नसतं, कारण अर्जुन सुभेदार हा दामिनी देशमुखला चांगलाच गोळात घेऊन तिला हरवणार असतो. आता अर्जुनकडे सुद्धा पुरावे असतात. आता कोर्टात केस चालू होते. आता दामिनी देशमुख ही अर्जुनला आणि मधुभाऊंना उलटसुलट प्रश्न विचारत असते, तेव्हा अर्जुनसुद्धा नंतर तिची चांगली शाळा घेतो. आता महिपत मनात म्हणतो, हिला तर मी अर्जुनला हरवण्यासाठी आणली आहे, ही आता काय दिवे लावते ते बघूया. पण ही कधीच अजूनही एक केस हरलेली नाही, आता ही सुद्धा ही केस हरणार नाही असं मला वाटतंय. आता साक्षी ही महिपतकडे बघत असते. आता अर्जुन आणि चैतन्य आपले एक एक नवीन भेटलेले पुरावे कोर्टात सादर करत असतात. जज साहेब सगळे बघत असतात. आता महिपतने खूप काही गोष्टी या ॲडव्होकेट दामिनी देशमुखपासून लपवलेल्या असतात आणि त्या अर्जुन एक एक कोर्टात हाणून पाडत असतो आणि खणून काढत असतो. आता मधुभाऊसुद्धा नवीन नवीन गोष्टी या दामिनी देशमुख यांना सांगत असतात. आता कोर्टात चांगलाच तमाशा झालेला असतो, कारण दामिनी देशमुख यांना महिपतने अर्धवट माहिती दिलेली असते, म्हणून दामिनी देशमुखला पुढे काय बोलावं हे समजत नसतं. तर कोर्टात अर्जुनने दामिनी देशमुखची बोलतीच बंद केलेली असते आणि आता महिपतच्या चांगल्या नांग्या ठेचलेल्या असतात. आता महिपत डोक्याला हात लावतो आणि दामिनी देशमुख ही रागाने महिपतकडे बघत असते. महिपतला नंतर म्हणते, तुम्ही मूर्ख आहात का? मी काय बोलले होते? केसची मला सगळी खडानखडा माहिती द्या. तुम्ही या गोष्टी सगळ्या माझ्यापासून काय लपवलात आणि अजून काय काय लपवलं आहेत, सगळं मला केसची माहिती कळलीच पाहिजे. आता सायली खूपच खुश असते, कारण अर्जुनने चांगलाच कोर्टात सिक्सरवर सिक्सर मारलेले असतात आणि नवीन वकिलाला सुद्धा चांगलंच हाणून पाडलेलं असतं, चांगल्याच त्याचे तोंड बंद केलेलं असतं. आता चैतन्यसुद्धा अर्जुनचं कौतुक करतो आणि म्हणतो, एवढ्या मोठ्या वकिलासमोर तू आज चांगलाच एकदम भारी गेम खेळलास आणि त्या समोरच्या वकिलाला तू चांगलंच पाणी पाजलंस. आता अर्जुन म्हणतो, अजून इथून पुढे आपल्याला चैतन्य अजून भरपूर या केसवर काम करायचं आहे. जोपर्यंत मधुभाऊ निर्दोष सोडत सुटत नाहीत तोपर्यंत आपण आपले पुरावे शोधत राहायचं आणि आपण आपलं प्रामाणिकपणे काम करत राहायचं, कारण आपली बाजू सत्याची आहे हे आपल्याला माहीत आहे आणि नेहमी सत्याचाच विजय होतो. आपणच जिंकणार आहोत, मधुभाऊ निर्दोष सुटणार आहे. त्यामुळे आपणच चांगलं काम करत राहायचं आणि आपण पुरावे गोळत गोळा करायचे. समोरच्या किती दामिनी देशमुख येऊ दे किंवा अजून कोणतेही पवार येऊ दे, अजून जोशी येऊ दे, तरी मी कोणालाही घाबरत नाही. कोणताही वकील माझ्यासमोर उभा राहू दे, मी कोणत्याही वकिलाला घाबरणार नाही, मी डगमगणार नाही. तेवढ्याच धैर्याने मधुभाऊंना निर्दोष सोडवेन. आता महिपतची चांगलीच गोची झालेली असते, कारण त्याने दामिनी देशमुखला अर्धवट माहिती दिलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.